आणि त्रुटी पूर्तता हे विषय, आणि दुसरा विषय होता जुन्या पेन्शनचा. पण पहिल्यांदा अनुदान मग पेन्शन, दोन्ही विषय समांतर चालले होते आणि अन्य विषय होते. पण मी फिरून फिरून माझी जर सभागृहातली आपण भाषणं पाहिली असतील तर किमान 5 ते 6 वेळा आपल्या टप्पा अनुदानावर वारंवार वारंवार बोलतोय. रात्री पण 10:30 वाजता मी ज्यावेळेला भाषण केलं तेव्हा समोरचे लोक हसायला लागले आणि मी पण हसलो बघा त्याच्यामध्ये पाहिलं त्यांनी की किती वेळा हा मांडतोय. सभापती पण बघायला लागले की हा सत्तेतला आमदार की विरोधातला आमदार, असं ते पण हसायला लागले माझ्याकडे बघून. पण मी ठामपणे सांगितलं, भाषण ऐकलं माझं, की जो हे सगळं घडवतो तो गुरु आणि त्यालाच तुम्ही उपेक्षित ठेवताय. म्हणून मी त्यांना हात जोडले, सभागृहात हात जोडले की कुठल्या परिस्थितीत आपण हे काम केलं गेलं पाहिजे. त्यांनी सुद्धा, अन्य आमदारांनी सुद्धा बऱ्याच लोकांना सांगितलं की तुमचा एकच माणूस लढतो तो म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रे. पण हे सगळं करत असताना मित्रांनो लक्षात ठेवा, सगळे शिक्षक आमदार मी विश्वासात घेतले होते, सगळे पदवीधर आमदार विश्वासात घेतले होते आणि अन्य आमदार जे शिक्षक नाही आहेत ते सुद्धा माझ्यासोबत होते. सगळ्यांना घेऊन ही व्यूहरचना मला करावी लागत होती आणि त्याप्रमाणे करत होतो. असं वाटलं होतं आता काय होत नाही. दिवसभर मी काल पार तुम्ही तिथं ते सिक्युरिटी गार्ड होते त्यांना पण तुम्ही जाऊन विचारा की मी एक मिनिट सुद्धा सभागृहात येत नाही, बाहेर यायचो सारखं सारखं, काय करता येईल, काय करता येईल, कसं करता येईल. बावनकुळे साहेबांना भेट, चव्हाण साहेबांना भेट. सकाळी चव्हाण साहेबांकडे बैठक झाली, दामनिक सर त्या ठिकाणी स्वतः आले होते, तिथेही त्यांना सांगितलं की काही करून आपल्याला विषय झाला पाहिजे. दरेकर साहेब जिथे जातील मुख्यमंत्री कुठे जेवायला गेले, कुठे कार्यक्रमाला, ह्या दिवसात सुद्धा तिथे सुद्धा त्यांच्या कानामध्ये मी सांगितलं की बाबा साहेब आपल्याला करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. शिंदे साहेबांना पण सांगितलं हो करणार, मुख्यमंत्र्यांना सांगितलं हो करणार. अशी सगळी अवस्था होती, पण डेट काही मिळत नाही. आणि यामुळे हा सगळा जनक्षोभ वाढला होता आणि तुम्ही सगळ्यांनी आंदोलन या ठिकाणी धरून ठेवलं होतं. ते फार महत्त्वाचं होतं. शेवटी आंदोलन धरून ठेवलं तर आम्हाला तिकडे कुठेतरी धार मिळते. आणि मी आज त्यांना सांगितलं की माझ्या घराजवळ आज सगळे लोक येऊन बसणार आहेत, हे पण मी त्यांना सांगितलं. तर तुम्ही सांगितलं होतं ना पतंगे सर की माझ्या घराजवळ तुम्ही सगळेजण येऊन बसणार, हे पण शिंदे साहेबांना मी गेल्या गेल्या सांगितलं, कानात पण सांगितलं. तेवढं करून दादांनाही सांगितलं की दादा, चंद्रकांत दादांनी सांगितलं की त्यांना निवेदन करायला सांगतो. भाषण संपत आलं, आता करायचं काय? तर निरंजन डावखरे साहेबांनी मला सांगितलं, सर पटकन कागदावर लिहा आणि तुम्ही साहेबांना ती आठवण करून द्या. बघा, आशेचा किरण ऑलरेडी लिहून ठेवली होती मी चिठ्ठी त्यांच्यावर, आणि ती चिठ्ठी घाबरत घाबरत त्या मामाला पाठवलं, म्हटलं लिहून तू साहेबांच्या हातामध्ये ते मला वाटलं आता साहेबांचं भाषण संपलं, साहेब बोलतात की नाही बोलतात, पण शेवटी तो कागद त्यांच्याकडे गेला होता, त्यांनी तो पटकन पुढे केला आणि त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की ज्ञानेश्वर म्हात्रेने कुणी पत्र दिलं हे ज्ञानेश्वर म्हात्रे, त्याच्यावर सगळं लिहिलं होतं, काय मध्यस्थी मार्ग काढा तेही त्यात लिहिलं होतं. आणि त्याच्यावर त्यांनी लगेच सांगितलं. त्यांचं काम मला माहिती आहे, ते तात्काळ डिसिजन घेत असतात. देवेंद्र फडणवीस साहेब पण डिसिजन घेत असतात, पण कसं असतं ते चर्चा करून सगळं करत असतात. पण एकनाथ शिंदे साहेब लगेच समोरच शिक्षण मंत्री पाठीवर बसले होते. आपण GR काढलेला आहे, आपण शब्द दिलेला आहे, तुम्ही येत्या मंत्रिमंडळाची बैठक कधी असेल, उद्या परवा कधी पुढच्या आठवड्यात असेल, तेव्हा त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय घ्या, दिलेला शब्द आपल्याला पूर्ण करायचा असं ते स्वतःहून बोलले. आता आम्ही सगळे आमदार सगळे होतो, सगळ्या आमदारांनी सांगितलं की सर म्हटलं आता टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण एकदा शिंदे साहेबांनी जर शब्द दिला तर ते पूर्ण करतील आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्री आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना पण ते समजावून सांगतील, कारण त्यांचा शब्द दिलेला शब्द शक्यतो ते पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आता राहिलंय निधीच्या तरतुदीचा. आपला GR काढताना त्यांनी काय केलं होतं, निधी त्यामध्ये उल्लेख करून त्यांनी केला होता, लेखाशीर्षही दिला होता, सगळं काय दिलं होतं. आता आपल्या मनामध्ये आता मी व्हॉट्सअपवर पाहिलं, बऱ्याच लोकांनी जिराची सुरुवात केली आणि कुणीतरी आता आपल्या जे लोक असतात ते यांना माहिती तर कौतुक करतात, पण बाकी त्यांनी लगेच शंका उपस्थित करायला सुरुवात, कुणी गाजर काय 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 हे असं झालं तसं झालं, असं बरेच लोक बोलत असतात. ठीक आहे, असो कोणी बोलो, तळमळीने काम केलं मित्रांनो, तळमळीने काम केलंय. हा सध्या शिक्षक आहे, तुम्हाला सांगतो, हा कधी घाबरणारा नाही. मी तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला काय उत्तर द्यायचं ती भीती माझ्या मनामध्ये होती आणि खरोखरच असं वाटतं की देव धावून आला. शेवटच्या क्षणाला देव धावून आला आणि काही असो एका मिनिटामध्ये शिंदे साहेबांना सगळं ते क्लिक झालं की हे आपल्याला केलं गेलं पाहिजे. कारण राज्यातला जर शिक्षक बांधव आपल्याला जर आत्महत्या करण्यासाठी वाकुल होतो, पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनाही ते क्लिक झालं की नाही आपलं काहीतरी चुकतंय, आपण याचं काहीतरी मार्ग काढू आणि त्यांनी तो शब्द दिला. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांचे सगळे मंत्री, आता सगळ्यांना हा विषय 10 झाले, मी A to Z मंत्र्यांना सगळ्या मंत्र्यांना हलवलेलं आहे. या 15 दिवसात जेवढे मंत्री प्रत्येकाला हे झालं पाहिजे, प्रत्येकाचं म्हणणं नाही झालं पाहिजे, GR काढलाय झालं पाहिजे, प्रत्येकाचं म्हणणं, मतलब प्रत्येकाचं त्या दादांची कोणाची बोलायची हिंमत होत नाही. आता ते भेटतील, चिंता करण्याचे कारण नाही. जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक असेल त्याच्या अगोदर हा ज्ञानेश्वर म्हात्रे पाठपुरावा करत काढण्याचा प्रयत्न तुमच्या खात्यामध्ये पगार येईपर्यंत मी गप्प बसणार नाही, बरोबर. आणि पुढेही नंतर आपल्याला हा लढा चालू ठेवायला लागणार नाही. मी ठरवलेलं आहे की माझी टर्म 2029 पर्यंत आहे, 27 पर्यंत 100% पूर्ण झालं पाहिजे असं माझं प्लॅन आहे, बरोबर. फक्त मित्रांनो, मात्र सगळ्यांचं 27 पर्यंत, जो आज 20% घेतो की नाही, जो आज 20% घेतो की नाही, मी त्याचं बोलतोय. आता जे 80 रुपये होतील ते त्या पुढच्या वर्षी 100 होतील. पण जे बिचारे आपले अघोषित आहेत किंवा आता 20 वाले 2027-28 पर्यंत सगळे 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 हे बघा, याच्यामध्ये अघोषित शाळा आहे, त्यानंतर टप्पा वाढ आहे, त्यानंतर आपल्या त्रुटीपुरतच राहिल्या त्या शाळा आहेत आणि शेवटच्या वर्गाची पटसंख्या आहे, त्यांना पण आणायचं मला कुठल्या पद्धतीने, त्यांनाही सोडायचं नाही. त्याचा पण विषय सभागृहामध्ये आपण भांडलेलो आहे. तुम्ही परवा दिवशी बघितलं ते आता बघू. पहिल्यांदा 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 हो जगदाळे सर, 100% तुमच्या पायात जोपर्यंत चप्पल येत नाही तोपर्यंत मरेल सुद्धा. आणि ही खरी व्यक्ती तुम्हाला सांगतो की आपण नंतर भेटलो दामनिक सर, तुम्ही असतील, प्रशांत देवील असतील, तावरे सर असतील, आम्ही.